Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
कृष्णा खोरे विकास महामंडळामुळे दुष्काळी भागात पाणी आलं असल्याचं प्रतिपादन खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचं पुसेसावळी इथे केले. खटाव तालुक्यातील पुसेसावळी जिल्हा परिषद गटातील कार्यकर्ता संवाद मेळाव्यात मार्गदर्शन करताना उदयनराजे बोलत होते. युतीचे सरकार एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये सत्तेवर असताना माझ्या मागणीनुसार कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना झाली. या महामंडळाच्या माध्यमातून जिल्ह्यात अकरा धरणे बांधली गेली. जिल्ह्यातील दुष्काळी भागाचा कलंक पुसण्याचं मोठं काम त्यामुळे झालंय. उर्वरित भागात देखील लवकरच पाणी पोचेल असंही उदयनराजे यावेळी म्हणाले. मेळाव्यास भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख मनोजदादा घोरपडे, प्रताप शिंदे, जिल्हा परिषदेचे माजी सभापती भीमराव पाटील, सुशांत निंबाळकर, भाजप महिला आघाडीचा राज्य अध्यक्ष चित्रलेखा माने कदम, विक्रमबाबा कदम, रामकृष्ण वेताळ, मयूर बनसोडे, नवल थोरात, संग्रामराजे भोसले, श्रीकांत पिसाळ, ज्ञानेश्वर पवार, पंढरीनाथ भाग्यवंत, संतोष कनसे, धनाजी पाटील, राजू बर्गे, महेश पाटील, नानासाहेब घाडगे, रामचंद्र जाधव, अनिल पिसाळ, विक्रमबाबा कदम, अकबर बागवान, अमोल कदम, महेश पाटील, संग्राम राजे भोसले, हिम्मतराव माने, ज्ञानेश्वर पवार, कुणाल गडांकुश उपस्थित होते. वर्षानुवर्षाच्या निर्विवाद सत्तेमुळे काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना अहंकार वाढला होता. कुठलेही विकास काम न करता लोक आपल्याला निवडून देतात. दगडाला शेंदूर फासून तो आपण निवडणुकीत उभा केला तरीही लोक मेंढरासारखी येऊन आपल्याला मतदान करतील असे कुचेष्टेने ते बोलायचे. त्याच काळात साताऱ्यासह पश्चिम महाराष्ट्रातील सिंचनाचा प्रश्न घेऊन मी पाठपुरावा करत होतो. त्याचवेळी युतीचे सरकार राज्याच्या सत्तेवर आले होते. लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे राज्याचे उपमुख्यमंत्री असताना मी त्यांच्याकडे गेलो. सातारा जिल्ह्यातील दुष्काळी भागाला पिण्यासाठी पाणी उपलब्ध व्हावे यासाठी कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना करावी अशी मागणी केलं असल्याचं उदयनराजे यांनी सांगत दिवंगत गोपीनाथ मुंडे यांनी महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ स्थापन करण्यासाठी मंजुरी मिळवली. त्यावेळी साडेबारा कोटींचा निधी या महामंडळाला वर्ग करण्यात आला. त्यावेळी मी सिंचनाचा मुद्दा उपस्थित केला नसता तर आजच्यासारखी परिस्थिती पुसेसावळीसह परिसरात पाहायला मिळाली नसती. माझे कर्तव्य मी त्या काळात केले. उर्वरित विकास कामे मार्गी लावण्यासाठी निवडणुकीत लोकांच्या पाठबळाची गरज असते. या निवडणुकीत तुम्ही हे पाठबळ मला द्याल याची मला खात्री आहे असा ठाम विश्वास व्यक्त केला.
धैर्यशील कदम यांनी कराड उत्तरचे सध्याचे आमदार पालकमंत्री झाल्यानंतर त्यांनी पुसेसावळी परिसरातील विकास कामांकडे दुर्लक्ष केलं. हनबरवाडी, धनगरवाडी, अंतवडी धरणांची कामे करावी अशी मागणी वर्षापासून होते. मात्र या मागणीकडे संबंधितांनी दुर्लक्ष केलं. स्वतः काही करायचं नाही, दुसऱ्याला हसायचंय असा प्रकार विद्यमान आमदारांनी केला. तरीही जनतेच्या पाठबळावर भाजपच्या माध्यमातून आम्ही या परिसरात विकास कामे केली. मागील निवडणुकीत छत्रपती उदयनराजेंचा झालेला पराभव सर्वांच्या जिव्हारी लागलेला आहे. काही निवडणुकीत अंडी मटण देणाऱ्या, पैसे वाटणाऱ्यांना भुलून मते देऊ नका. आता चुकलो तर काळ माफ करणार नाही. या परिसरातून जास्तीचं लीड हे उदयनराजेंना देण्यासाठी सज्ज रहा असे आवाहन केले. संग्राम राजे भोसले, डॉक्टर महेश गुरव, मनोजदादा घोरपडे आदींनी आपली मनोगते व्यक्त केली. डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra news, Satara.